नाही, नियोजन तुमचं अफलातून आहे म्हणे. हे बघा, म्हणजे पूर्ण याला शेणखतानं भरलं वाटतं सगळं खालून.
हा, शेणखत आहे, शेणखत आहे,
हं? हे सगळं शेणखतानं भरलं आणि त्यामुळे हे काय डायरेक्ट शेणखत सगळं,
शेणखत. उकर खाली किती उकरलं तरी हा, त्याला आता सॉईल चार्जर सोड का अख्खा बेड मोकळा होतो.
डायरेक्ट सगळं हेच आहे ते, म्हणजे शे- शेणखतानं भरलं सगळं. हो.
आम्हाला सोडता नाही आला ना आता.
सॉईल चार्ज आपलं नाशिकवाल्यांचं का ते काय त्यांचं नाव? अं,
ram sir.
हा, म्हणजे वैदिक, वैदिक शेती, वैदिक SCT.
वैदिक एस सी टी वैदिक वापरतो आणि शेणखत याला आम्ही तीन वेळा शेणखत टाकला आता.
म्हणजे काय वर्षातनं कधी कधी?
वर्षात लावायच्या वेळेस टाकलं तेरा टाल्या आणि फळं यायच्या अगोदर परत तेरा टाल्या टाकल्या.
हम्म, बर. दीड दीड एकरला तिथं तेरा ट्रॉल्या, दीड एकरलाच.
हा, मग किती झाल्या? सव्वीस टाल्या.
बर.
आणि आता उन्हाळ्यात परत तेरा टाल्या टाकल्या. आता हे अजून लागू नाही झालं काहीच नाही, तसंच आहे, कच्चंच आहे अजून.
नाही, आता ते कच्चंच दिसतं ना ते लगेच. शेणखतं काय ट्रीटमेंट केली तर डायरेक्ट टाकलंय?
नाही नाही, शेणखत नाही टाकीत आपण. मुक्त गोठ्यातलं ते भुरा आहे ना ते वापरतो, त्याच्यात उन्नी नाही राहत.
अच्छा, जो खुरानी होतं ते खुराचं आपलं
हा, उदय उदय लागत ना.
हा, ते उन्नी नाही राहत, उन्नी लागत नाही.
उन्नी लागत नाही, बरोबर आहे. खुरांचं बेसिकली.
उन्नीलाही पावडर मारतात ना असेल तर.
नाही नाही, ते तर मारलंच होतं आपण.
नाही, पण बागेची काय क्वालिटी यार, म्हणजे अशी बाग मी आता मी खूप बागा बघितल्या,
हो हो,
जेवढे जेवढे मी बागा पाहिल्या ना ते म्हणते काही काही म्हणायची चार वर्षाची बाग आहे, पाच वर्षाची बाग आहे.
अशी बागेची क्वालिटी दिसली नाही. नाही, आणि अं, ए- एवढं हेल्दी एक एन एक रोप,
प्रत्येक हेल्दी ते त्या.
खरंच हेल्दी आहे.
म्हणजे हेल्थ अशी बागेची की काय, कारण याचं कारण हे नाही, एक तर जबरदस्त वरंबा घेतला हा जवळपास म्हणजे किती अडीच फूट वर आहे जवळपास आहे.
हा हा, आम्ही पोल त्याच्यामुळे सात फुटी घेतली,
अच्छा, तुमची सात फूट आणि दो- दोन फूट खोल आहे का जमिनीत?
दोन फूट खाली घातले आणि बेडमध्ये एक फूट गेले, तीन फूट गेलं,
बर. हा, जवळपास तीन फूट गेलं म्हणून इफेक्टिव्हली.
चार फूट वर
चार फुटच राहिली वर.
आणि याला काय केलं आपण, अँगल अँगल करून हे टाकलं वाटतं आपण त्याला, ह्या खालून हे टाकल्यात, म्हणजे अशा अं, लोखंडी जी I G I wire वापरलाय.
आणि खाली फाउंडेशन केलेलं आहे. हा, त्याला सपोर्ट लावून अँगल टाकले, पट्ट्या सपोर्टला टाकल्या. हा, टाटाची तार वापरलेली.
हा अँगल घेतलाय आणि किती दोन दोन का तीन टाकले त्या वाटतं जी I wire एक दोन तीन चार.
काय चार आहे, चार चार आहेत.
हा लटक.
एका ह्याच्यात नळी घातली कडाचीला, त्याला घासू नये म्हणून.
हां हां, घासू नये म्हणून, बरोबर आहे.
आणि मध्ये काय तो बार टाकून घेतला का त्याला वेल्डिंग मारलंय?
मध्ये का
हा,
नाही, याला इथे नटबोल्ट आहे ना सगळे,
मध्ये नटबोल्ट फिटिंग आहे ना, ते
नटबोल्ट.
नटबोल्टवर आहे सगळे.
पायपाला आहे आपल्या पोलला आहे ना, होल आहेत, दोन होल आहेत, एक
हो रे.
असं लागवडीचा मळा आहे का?
खाली एक होल, मोकळा पोल आहे ना, ते आपोआप मुळ्याला वाढायचं.
त्या त्याच्या मुळ्या बिळ्या मस्त एकदम डेव्हलप झाल्या, चिटकून आल्या मुळ्या धरून झाल्या त्या. आणि हे हे
वादळाचा काही प्रॉब्लेम नाही याला.
काहीच नाही. आता एवढ्या वादळात नेट किती वेळा वादळ झाले, पाच वादळ झाले.
हा अँगल अँगल सगळीकडे सपोर्टला दिलाय का सपोर्टसाठी?
नाही नाही, सावली स्ट्रक्चरचा आहे तो.
सावलीसाठी.
सावलीचं.
अच्छा, हा सावलीचा आहे, बरोबर आहे.
आम्ही सावली स्ट्रक्चर सेपरेट केलेलं आहे.
हो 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 ओके ओके ओके.
जरी काही झालं वावर वावधने तरी याला काही धक्का लागू नये म्हणून.
हम्म.
काय प्लॉट आहे यार, म्हणजे डोळ्याचं पारणं भेटलं, इतकं लांब आलो आम्ही पण.
तुम्ही कुठले?
मी संभाजीनगरचा आहे, नाशिकचे आहे.
नाशिकचे.
हो.
नाशिक आला सकाळी, नाशिक निघाला अकरा वाजता.
हा हा
मी मी ॲक्च्युली पुण्याला असतो, पुण्याहून निघालो मी, हे तिकडनं आले.
हा हा.
पण काय प्लॉट आहे म्हणजे बघूनच क्वालिटी. आता काय उत्पन्न आहे, म्हणजे यंदा तर कमीत कमी आहे
यंदा मागच्या वर्षी आपण साडे सोळा टन माल काढला दीड एकरात.
दीड एकरात.
पहिलंच वर्ष होतं आणि आमच्याकडून काय झालं, सनबर्निंग झालं होतं मागच्या वर्षी.
क्या बात. या झाडाचा
मागच्या वर्षी. बर.
मागच्या वर्षी आम्हाला अंदाज नव्हता पाणी किती द्यायचं याचा, त्याच्यामुळं ते
हम्म.
आता
सनबर्निंग खूप झालं.
झाडात
पाणी किती देतात आता मग?
आम्ही पाणी जास्त ज्यांनी आमच्याकडून आम्ही रोपं ज्याच्याकडून आणले त्यांनी मी सावली केली, आता तुम्ही एक एक दीड दीड तास पाणी द्या म्हणे.
रोज
नाही, चार दिवसाला.
चार दिवसाआड.
चार दिवसाला.
ते पाणी लई झालं ना, यंदा पाणीच नाही दिलं मागच्या वर्षी, मग खूप सनबर्निंग झालं.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी बर.
ते अजून बाग काही ठिकाणी पातळ पातळ झालेलं आहे, असं सगळे सडले होते पानं, तरी सुद्धा साडेपंधरा टन माल निघाला.
पिवळे पडले असे सगळे ते. बरोबर आहे.
आयुष्य किती आहे झाडाचं आत आत्ता लावून किती वर्ष, किती जुना बाग?
मागच्या वर्षी.
दहा वर्ष तर आरामशीर आहे.
आता हे दुसरंच वर्ष आहे अजून,
दुसरं वर्ष ना
नाही
म्हणजे
रेड आहे.
नाही, दहा वर्ष
किती बारा महिने, किती सोळा महिने
प
आयुष्य आयुष्य.
झाले
ते पंचवीस वर्ष आहे रे.
आता हे बावीस महिन्याचं झालं,
लागवडीपासून? लागवडीपासून
प पंचवीस वर्ष चालतंय.
तेवीसावा महिना चालू आहे.
तेवीसावा महिना चालू आहे.
हा,
त्यापैकी एक एक पीक निघालं का?
मग जूनला, जून तेवीसला लावला ना, जून चोवीसला बार लागला, जुलैला कटिंग सुरू झाली.
बरोबर आहे.
हा, आणि जुलै ते नोव्हेंबर कटिंग चालली.
हो,
नोव्हेंबरला लगेच कटिंग करून रोपं तयार केले, रोपं तयार केले आणि याला ताण देऊन टाकला.
रोपं तयार झाली.
याला पावसानंतर पाणीच नाही दिलं.
म्हणजे साधारण मागच्या वर्षी समजा सप्टेंबर ऑक्टोबर नंतर पाणीच दिलं नाही.
नाही, सप्टेंबर ऑक्टोबर नाही, पाऊस पडत होता ना त्यावेळेस,
नाही नाही नाही.
हा बरोबर, पाऊस पडत होता
पाऊस ऑक्टोबरपर्यंत पडला, त्याच्यानंतर पाणी नाही दिलं मग.
तीन चार महिने अगदी म्हणजे तणावर सो- सोडला.
हा, पाणीच नाही दिलं.
मग पाणी केव्हा दिलं?
पाणी आता एक महिन्या तीन वारापूर्वी पाणी दिलं अर्धा तास, आणि आता परत आठ दिवसापूर्वी अर्धा तास दिलं.
तरी काहीच कुठंच काही अडचण नाही आहे.
हा,
<clears throat> म्हणजे उन्हाळ्याचे आपले मेन महिने फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
ते मुळ्या मुळ्या लोप पाहू नये म्हणून आम्ही थोडं थोडं पाणी दिलं, मुळ्या पाणीच नाही दिलं.
म्हणजे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अ- अतिशय कमी पाणी नाहीच म्हणजे.
पण मग तुम्ही अंदाज कसा घेतला आता द्यायला पाहिजे भाऊ पाणी?
बरं बरं बरं.
ते आम्ही हे आणलं होतं ना मॉइश्चरायझर.
मॉइश्चर आपल्याकडे आहे ना ते.
हा,
मॉइश्चरायझर मग ते काय पाहून केलं?
ते जमिनीत टाकलं की कळतं म-
हॅलो,
ओल किती ओल
जमीन त्याच्यात ते येतं ना ड्राय की
नाही, पण ते काय पाहतात मग घेतात?
हा आलो आलो.
अं, म्हणजे त्याच्यावर लिहून होतं ड्राय आहे, त्याच्यात लिहून होतं ना ड्राय आहे का कसं आहे म्हणजे
आर्द्रता
हा, त्याच्यात येतं, त्याच्यात असं रवलं का
प- हम्म.
किती राहावं लागतं खाली?
तर आठ साडेआठ असा येतो.
रेंज येतो त्याचा.
आणि ते तीन वर जेव्हा येईल तेव्हा पाणी द्या म्हणले.
हम्म.
तीन वर येईनाच, तीन महिने झाले तरी.
मग तुमचं हे जमीन काळीन
जमीन काळी आहे ना,
हां,
बेड जबरदस्त आहे.
ते सोडीनाच, ओल
आपली पण जमीन काळीच आहे ना.
सेम अशीच आहे ही जमीन आहे.
सोडीनाच. मग त्याला बेड आम्ही खूप उच करून घेतलेले आहेत.
आणि दोन दोन ड्रिप टाकलाय का, इकडनं एक आणि तिकडनं एक, इनलाईन आतमधल्या?
हा, इकून एक नळी तिकून एक.
मग ते ड्रिपर ड्रिप चोक झाले नाही झाले कसं कळणार?
हां, इकडचं
नाही नाही, काहीच नाही होत, काहीच नाही होत.
इनलाईन सगळ्यात आहे ना.
हा, ठीक आहे, इथंच लगेच कुठं कुठं लांब नाही ती.
हम्म. या काय बरोबर आहे, बरोबरच आहे थोडक्यात आहे.
हा,
बरंच आहे.
ड्रीप वर ठेवलं तरी चालते
आणि सगळं ऊसाचं पाचट आहे.
नळी तिकून आहे
बरं का, वर ठेवलं तरी चालते ड्रीप.
वर नाही. आता ते काय केलं, पाचट ती नळी काढायची, पाचट टाकायचं परत
नाही नाही, आपण पाचट बिचट टाकतो ना दरवेळा, काढणं शक्य होत नाही.
हँग हँग करायची वरती तरी चालते.
काय, हा वरच टांगती, हा टांगती ठेवायची.
हँग हँग हा हँग करायची बाग सांगते ठेवायची.
ते करता येईल म्हणा ते, पण ते बाष्पीभवनात पाणी वाया जातं.
पण टांगती ठेवल्यावर काय प्रॉब्लेम येतो आपल्याला, आता दरवेळेस पिल्ल कापावं लागते, हे पिल्ल कापावं लागते,
नाही नाही
हे खालचे पिल्लं कापायला लागतात ना, हे खाली आलेले पिल्लं जे.
मग हे पिल्ल कापायला ते नळी आडवी येणार किंवा लोक कोण काहीतरी लागणार, त्या ते खाली लावली.
हे पिल्लं कापून टाकता का?
हो,
हा, हे कापायचं चालू आहे ना.
आता हे कटिंग केली का आता पिल्ल कापायला लागले.
हे रोप
यांची अशी अशी मोकळी पण वाटते हात घालासारखं असं.
हा
नाही तरी कटिंग वगैरे खूप व्यवस्थित केली आहे.
हम्म.
मग किती माल निघू राहिला तो, कॅरेटचे कॅरेट वाहू राहिले बाहेर.
हो मग काय, ते रोपासाठी तुम्हाला ते लागणार होतं सगळं.
ते नाही रोपायला चालत. ते कवळे आहे ना ते पान,
अच्छा, ज्याच्यावर फळ येऊन गेले तेच?
कवळे नाही चालत. हे बघ आता हे चालता, हे असे चालतील.
कवळे पान, हे हे कवळाची
नाही, ज्याच्यावर फळं येऊन गेले तेच ना फक्त?
ज्याला ज्याला आता याला फळ येऊन गेलं ना, हे
हे मोठं मोठं
हम्म.
पान टणक आहे, हे पान टणक आहे, याला फळ कटिंग झालेली आहे, फळ कटिंग झालेली आहे पानं ते
बरोबर आहे.
मग रोपासाठी कोणता?
आप काढले आपण. आता या याला फळ काढलेलं आहे, याला फळ काढलेलं आहे.
हम्म, क्लिअर कट आहे काय इथे मार्कच आहे ना फळ काढल्याचा, फळ काढल्याचा मार्क आहे.
हा हा फळ काढल्याचं हे बाई इथं फळ काढल्याचं आहे बाई.
मग ते ती फांदी चालेल का?
हा मग तीच ती फांदीच त्याचंच रोपाला चांगलं राहतं.
हा ती तेच रोपाला चांगल्या राहतात. त्याच्या मेन फांद्या आम्ही सगळ्या काढल्या. ह्याच्या मेन आहे ना, हवा हवा तब ते तिथं आहे मेन,
जेव्हा कटिंग कटिंग
हा,
हे मेन तिथून काढला आम्ही.
कटिंग कधी करत्या?
हम्म.
रोपासाठी.
हा फांद्या धरल्या या आणि ते मेन स्टंप इथपर्यंत होता का त्याचे रोप तयार
हम्म.
अच्छा, हा मेन होता आणि त्याला फां फांद्या फुटल्या मग या.
केले. हा ते याच्या खाली आहे. हवा
ही पाहिजे.
हो हो दिसतो ना, हा हा मेन होता, हा
हवा ते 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 मेन होता.
छाटणी कधी करत्या म्हणले?
काढला आणि त्याला साईडनी फा फांद्या फुटल्या मग.
हवा हवा त्याचा मी याचा मेन तप तिथे.
हो ते काय साईडला फांद्या फुटल्या त्याच्या.
हा हा या फांद्या खाली आल्या.
हा, कधी करता छाटणी ती?
एका याच्यावरती एकच रोप तयार होतं का?
छाटणी आता डिसेंबरला छाटणी केली आम्ही, मग त्याचीच रोपं तयार केली.
तेच रोप घेता ना मग? हा ना,
हा
आत
आणि जम्बो व्हरायटी सग सगळी जम्बोच आहे, फळही मोठं असेलच.
सम जम्बो मोठं एक एक किलो सव्वा किलोपर्यंत निघाले.
बरोबर आहे.
लाल कलर.
आमच्या नेवाशात कोणी घेतच नाही फळं. नेवाशात त्यांना लागते बारीक फळं, मग आम्ही ते निवडून काढले का ते त्यांना देतो, बाकीच्या मार्केटला जाते.
बाकी कुठे पुणे मार्केटला का?
नाही सोलापूरला विकला आपण माल सगळा.
सोलापूर चांगला गेला असेल. काय रेट तरी भेटला ॲव्हरेज?
सोम सोलापूरला आमचा एकशे साठ, एकशे पन्नास, एकशे शेहेचाळीस,
ॲव्हरेज म्हणजे ॲव्हरेज शंभर तर धरता येईल ना कमीत कमी.
एकशे सात आवरेज पडलं, एकशे सात,
झिरो सेवन
आणि किती झालं म्हटलं प पहिल्या वर्षी पंधरा टन झालं की खर्च.
साडे पंधरा टन, आपले साडे सोळा टन आणि साडेसतरा लाख रुपये झाले.
हां, म्हणजे खर्च वसूल झाला, काय विषयच नाही.
आणि रोपं तयार केली, पंचावन्न हजार रोपं तयार केले, पैसे फिटून पैसे राहिले पहिल्याच वर्षी.
रोपं तयार, नर्सरी चालू झाली आपली. नाही ते तर काय विषयच नाही. नाही तुमची व्यवस्था बघून डोळ्याची पार नाही भेटलं राव, काय सांगा.
तुला म्हटलं नाही इथंच जाऊन ये म्हणून आपण.
नाही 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 म्हणजे काही काहीच एवढे बघितलं मी
भारी बरं का. आम्ही ना
ते
ते
बाग.
अहो ते युट्यूबवाले
गोडसेला पण पाहिलं तसं
नाही
आम्ही
येतात ना,
नाहीये
ना
नाही
तुझे माणसं.
ते इथं येऊन व्हिडिओ काढी, ते इतके लोक येऊ राहिले रोज पाच सहा पार्ट्या येतातच पाहायला.
येणारच, काही विषयच नाही.
आम्ही ना चार बगीचे बघितले, त्यापैकी हा एक एक नंबर आहे.
चार नाही, तुम्ही महाराष्ट्रात जेवढे बगीचे बघता इतका स्ट्रॉंग बगीचे कुठंच नाही भेटायचं पाहायला.
हा
वयाच्या मानाने बरं का, काही जुने राहते ते मग स्ट्रॉंग राहते, ते याच्या यापेक्षा मोठा दिसत.
बरोबर. हो जुने तर काय चौथ्या पाच वर्षाचं ते होणारच. हे दोनच वर्ष आहे ना फक्त तुमचं.
हा दोन वर्षाचे पहा तुम्ही कुठं भेटत का.
पण आता हे पाच वर्षानंतर हे
दोन वर्षाच्याला फक्त दोन फांदे आलेले राहते.
रॅलीच पहिल्यांदा पाहिला.
पाच वर्षानंतर तर
बरं धा धा
नाही नाही आता याला याची पूर्ण कटिंग करायची.
शोधेल काय?
हा धागा कोणता वापरला म्हटलं?
हे साधा धागा वापरलेले फक्त वर चढून द्यायपुरता आहे,
हो ना हो ना.
ते जे सपोर्टसाठी तो का साधा चालतो, तो नायलॉनचा पण चालतो तो.
कोणता चालतो त्याला.
बरं या बांबूला काही ट्रीटमेंट केली होती का डायरेक्ट फक्त वरून डांबर घातलं का?
नाही नाही बांबूला आम्ही कलर दिला होता, डांबर खाली एक दीड फूट डांबर दिला आणि त्याच्यात
खाली खाली
कुठे मिळतं? अच्छा,
लावून हार्डवेअरमध्ये
उदयला.
डांबर त्याला वाळू दिलं प्रॉपर टाकून आणि मग मित्रांनो हा बांबू पूर्ण प्रॉपर ट्रीटमेंट करून यांनी जमिनीत आणि वर बांबूला बांधलेले वर डांबरमध्ये आधी.
येईल. हा वाळू दिले आधी आणि मग लावले आणि हे झाड नंतर लावले. आणि वर त्याला ताराला बांधून